सावधान, तुम्ही जे पाहणार आहात ते फक्त वाद नव्हे, ती आहे एका राज्याच्या राजकारणाची पतनगाथा. 11 जुलै, महाराष्ट्र विधानभवन. राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड विधानसभेत उभे आणि हवेत फिरवली एक राजकीय तलवार. टोमणा होता पडळकरांवर.
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
मंगळसूत्र चोर एवढेच शब्द पुरले पेटण्यासाठी. मंगळसूत्र चोर हाच तो वाक्प्रचार ज्याने पेटवली राज्याच्या राजकारणातली स्फोटक आग. विधानभवनात जाताना पडळकर यांच्या गाडीचा दरवाजा आव्हाड यांच्या समर्थकाला लागला. त्यामुळे आव्हाड आणि पडळकर यांच्यात बाचाबाची झाली. यामुळे वातावरण अधिक तापलं आणि मंगळसूत्र चोर म्हणत पुन्हा एकदा जोरदार आरोप प्रत्यारोप झाले.
हो, दाखव की एकटाच आहे. अरे एकटा ये ना तो. ये एकटा जायला मी तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही. काय सांगणार?
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला. तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या.
हा नेमकं प्रकरण काय?
भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड दोन कट्टर विरोधक आणि त्यांचे समर्थक भिडले एकमेकांशी. अगदी अंगावर हात टाकला. 17 जुलै रोजी विधानभवनात हाणामारी घडली.
जमा करा पास.
या राड्यात जितेंद्र आव्हाडांच्या नितीन देशमुख नावाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि आरोपी कोण? एक नवा चेहरा समोर आला. ऋषी उर्फ सर्जेराव टकले. खुनी हल्ल्याचा इतिहास, गुन्हेगारी पार्श्वभूमी, झोपडपट्टी दादा.
पण गेले गेले आठवडाभर हे सगळं चालू आहे, आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ करणं विधान
मी बोलतो तुमच्याशी व्यवस्थितपणे. मी आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्या सविस्तर बोलतो.
तुमच्याबरोबर तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो आज.
हो आहे ना, माझाच आहे ना, आमचाच आहे की.
हल्ला कोणी केला? मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला.
कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला. बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावाच द्यायचे नाहीत.
18 जुलै रोजी पोलिसांनी आव्हाड समर्थकालाच अटक केली. मग आव्हाड पुन्हा पेटले आणि स्वतः पोलिसांच्या गाडीसमोर जाऊन बसले.
पोलिसांकडनं या ठिकाणी होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपात या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड
आरोपी तो वो है जिसने बोला मारो करके, और ये वीडियो आप लोग दिखा रहे हैं.
क्या आपको लगता है विधायक गोपीचंद पडळकर को भी गिरफ्तार करना चाहिए?
अगर सही मानों में किसने इशारा किया वो तो मेन आरोपी होता है. आपके वीडियो में दिख रहा है इशारा किसने किया मारने के लिए.
क्या पुलिस प्रशासन है वो आरोपी को पीछे कर दी?
अरे मकोका का आरोपी तुम्हारे हाथ से भाग जाता है मार के. मकोका का आरोपी, खून जिसने किया है वो आरोपी निकल जाता है.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ही लोकशाहीची ताकद की एक नाट्यमय नौटंकी? शिस्तीचं प्रतीक असलेलं विधानभवन आता हाणामारी भवन बनलंय का? मतांसाठी नेत्यांचं युद्ध आता रस्त्यांवर उतरलंय. शब्दांऐवजी आता चालतीये थेट हाणामारी. राजकारणातला हा वाद आता फक्त खालच्या पातळीवर नाही, तर राज्याच्या प्रतिष्ठेवर उठलेला प्रश्न आहे. सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.